विटा मुस्लिम बांधवांच्या वतीनं विटा तहसील यांना निवेदन. सातारा जिल्ह्यामधील सासपडे गावामध्ये दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी आर्या सागर चव्हाण ही इयत्ता सातवीमध्ये शिकणारी मुलगी घरामध्ये एकटी असल्याचं पाहून शेजारी राहणारा नराधम राहुल यादव यानं तिच्यावर अत्याचार करण्याच्या हेतूनं घरामध्ये घुसून जबरदस्ती केली. तिने आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला असता त्यानं दगडी जाते डोक्यामध्ये घालून तिचा खून केला. तर या प्रकरणी या नराधमास फाशीची शिक्षा व्हावी यासाठी उपस्थित सूरज तांबोळी, फिरोज तांबोळी, साजिद आगा, जमीर मुजावर, रोमान मुल्ला, रय्यान शिकलगार, रहीम मुजावर, मैनुद्दीन मुल्ला आदी मान्यवर उपस्थित होते.
राहणारा नराधम राहुल यादव यांनी घरामध्ये घुसून तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. तिने त्या प्रतिकार करताच आरडाओरडा चालू केला. ते पाहून शेजारी गोळा होतील हे बघून त्याने तेथील त्या घरातीलच दगडी जाता घेऊन तिच्या डोक्यामध्ये मारून तो चेहऱ्यावर डोक्यावर मारून तिचा तिथं निर्घृण अत्यंत निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे आणि तरी त्याला अटक झालेली आहे. तरी आपल्या विट्यातील सर्व मुस्लिम समाजातर्फे त्या नराधमास लवकरात लवकर फाशी शिक्षा व्हावी यानिमित्त आम्ही आपणास निवेदन देण्यात आलो.
सातारा जिल्ह्यातील सासपडे गावातील घटनेबाबत आज आम्ही सर्व मुस्लिम समाजाच्या वतीनं आम्ही त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करत आहोत. सातारा जिल्ह्यातील सासपडे गावामध्ये दिनांक दहा दहा पंचवीस रोजी आर्या सागर चव्हाण या इयत्ता सातवीमध्ये शिकणाऱ्या मुलीवर त्याच्या घरामध्ये ती एकटी असताना घराशेजारीच राहणारा नराधाम राहुल यादव यांनी त्याच्यावर अत्याचार करून तिची क्रूर हत्या केली. या घटनेचं आम्ही सर्व आमच्या मुस्लिम समाजाच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करत आहे.
आज तहसीलदार कार्यालय येथे तहसीलदार यांना आज विटा येथील मुस्लिम समाजातर्फे निवेदन देण्यात आले की सातारा जिल्ह्यातील सासपडे गावातील आर्या सागर चव्हाण इयत्ता सातवीमध्ये शिकणारी ही तेरा वर्षाची मुलगी घरामध्ये शाळेतून माघारी आल्यानंतर घरामध्ये एकटीच असता ते पाहून शेजारी राहणारा राहुल यादव हा नराधमाने तिच्यावर लक्ष ठेवून होता आणि ती घरात एकटी असल्याचे पाहून त्याने घरामध्ये प्रवेश करून दरवाजा वगैरे लावून तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आणि त्या मुलीने प्रतिकार करताच आरडाओरडा चालू केला. ते पाहून आता शेजारी गोळा होतील या भीतीने त्याने नराधमाने त्या घरातील जाता घेऊन दगडी जाता घेऊन त्या मुलीचा अत्यंत असं निर्घृणपणे खून केला की तिच्या डोक्याचा सर्व चेंदामेंदा करून तिला तिथेच ठार मारली. तर अशा या नराधमास फाशी शिक्षा व्हावी ही आमच्या मुस्लिम समाजातर्फे आहे. आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हापासून गृहमंत्री झालेत तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी ही कमी न होता ही वाढलेली आहे आणि गुन्हेगारांना नाही दोन नंबर धंदेवाले असो किंवा महिला सुरक्षेचा विषय असो की याच्यावर ही सरकार पूर्णपणे ही अपयशी ठरलेली आहे. आणि गृहमंत्री गृहमंत्री फडणवीस साहेबांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालून त्या नराधमास लवकरात लवकर फाशी शिक्षा देण्यात यावी ही आम्ही विटेकर जनतेतर्फे सर्वांतर्फे विनंती आहे.